नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. आजचा बीड असेल, अकोला असेल, वाशिम असेल, लातूर असेल, अमरावती असेल, आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे लातूर या ठिकाणी पंचेचाळीस रुपये प्रति किलो, चार हजार ते चार हजार पाचशे रुपये सरासरी बाजारभाव जर बघितला तर हा महाराष्ट्रातील येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. परंतु सध्या शेतकऱ्यांना कवडी मोल दामामध्ये सोयाबीन विकावं लागत आहे. सोयाबीन बाजारभावाविषयी सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी रोजच्या रोज चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जो हमीभाव सरकारने जाहीर केला आहे या हमीभावापेक्षा सुद्धा मागच्या सीझनचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये होता आणि या सीझनचा पाच हजार तीनशे रुपये होता, तरीसुद्धा हा बाजारभाव अतिशय कमी असल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी चाळीस पंचेचाळीस रुपये बाजारभाव शेतकऱ्यांना सोयाबीन विकणे अडचणीत येत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारविषयी. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. अकोला मार्केट अकराशे तेरा क्विंटल अवकले चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आजच्या मितीला अकोला या शहरामध्ये सरासरी तूर बाजारभाव चाळीस ते पंचेचाळीस रुपये बाजारभाव आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचे मार्केट हिंगोली मार्केट पाचशे सत्त्याण्णव क्विंटल अवकले चार हजार पन्नास ते चार हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगोली शहरामध्ये सरासरी दर आहे हिंगोलीमध्ये चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट नऊ रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा अंदाज जर घेतला तर यामध्ये अमरावती पंचवीसशे चार क्विंटल अवकले चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी लातूर पाच हजार सहाशे त्रेचाळीस क्विंटल अवकले चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे चाळीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला लातूर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट घेतला औरत शहर आणि पाचशे क्विंटल अवकले चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव औरत शहजानी या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट आपण जाणून घेऊया. यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटच्या विषयी सविस्तर माहिती घेता वरुड चार हजार दोनशे, देऊळगाव राजा चार शंभर, निलंगा चार तीनशे, औरत शहजानी चार चारशे, सेनगाव चार शंभर, बुलढाणा चार दोनशे, काटोल चार दोनशे, आष्टी चार दोनशे, सिंदी सेलू चार तीनशे रुपये प्रति क्विंटल, पैठण अठराशे, मलकापूर चार तीनशे, गंगाखेड चार चारशे, देऊळगाव चार शंभर, निलंगा चार तीनशे, औरत शहजानी चार तीनशे ते चार चारशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी चाकूर चार दोनशे रुपये, छत्रपती संभाजीनगर चार हजार, तुळजापूर चार तीनशे चार चारशे, अमरावती चार तीनशे चार चारशे, हिंगोली चार चारशे चार पाचशे, यवतमाळ चार चारशे ते चार पाचशे, पैठण अठराशे ते दोन हजार तीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप तूर मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.